जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा घाणंद मैदानामध्ये आला होता. तर मित्रांनो, या घाणंद मैदानामध्ये गट क्रमांक चौदामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाने व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाची व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गाडी सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमधून लागली आहे. तर मग मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या व हिंद केसरी सर्जा सेमी पास करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.